ओम शांती. ही अव्यक्तवाणी 26 जानेवारी 1995ची आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्रह्मा बाबांचे आणखी दोन कदम, फरमानबरदार आणि वफादार. या वाणीमध्ये बाबा म्हणतात, बाबा वरसा म्हणून मुलांना सर्व शक्तिया देतात, पण मुलं घेताना नंबरवार बनतात. बापाचे विशेष फरमान आहे की याद आणि सेवेमध्ये नेहमी बाप समान राहा. आदीमध्ये जी बेहदची वैराग्य वृत्ती होती त्यामुळे स्थापनेमध्येही इतकी वृद्धी होऊ शकली. ओम शांती. बाप दादा आपल्या स्नेही, सहयोगी आणि समान मुलांना पाहत आहेत. बाप दादा म्हणतात, स्नेही तर सगळेच आहेत, पण शक्तिशाली आपापल्या कुवतीप्रमाणे आहेत. स्नेही मुलांना बापदादांकडून स्नेहचा रिटर्न म्हणून पदमपटीने स्नेह मिळतो आणि शक्तिशाली मुलांना बापदादा सहज विजयी भवचे वरदान देतात. फक्त स्नेही मुलांना योग कमी असल्यामुळे सहयोग मिळतो, पण प्राप्तीचा अनुभव ते करू शकत नाही. शक्तिशाली समान मुलं नेहमी योगयुक्त आहेत, म्हणून सहयोगचा अनुभव करू शकतात आणि सहज विजयी बनूनही जातात. पण बापदादांना तर दोन्ही मुलं आवडतात. बाबा वरसा म्हणून मुलांना सर्व शक्तिया देतात, पण मुलं घेताना नंबरवार बनतात. ज्ञान आणि पालना वरदानांना धारण करून कार्यात लावण्यामध्ये नंबर बनतात. काही मुलांच्या बुद्धीमध्ये भरपूर असते, पण कर्ममध्ये आणण्यात फरक पडतो.
ब्रह्मा बाबा बाप, शिक्षक आणि सद्गुरूचे फरमानबरदार बनले. बापाचे फरमान आहे, नेहमी सर्व खजान्यांनी संपन्न बनून दुसऱ्यांनाही संपन्न बनवा. ज्ञान, शक्ती, गुण, श्रेष्ठ वेळ, श्रेष्ठ संकल्पाचा खजिना पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत ब्रह्मा बाबांनी कार्यात लावला. ज्ञानाचा खजाना, यादची शक्ती आणि सहनशीलतेचा गुण स्वरूप सगळे खजाने शरीराला विसरून बाबांनी सेवेमध्ये लावले. याला म्हणतात फरमानबरदार. नंबर 1 मुलगा, कारण बापाचे विशेष फरमान आहे की याद आणि सेवेमध्ये नेहमी बाप समान राहा. चौथा कदम आहे वफादार. वफादारचा अर्थ आहे नेहमी एक बाप, दुसरा नाही कोणी. संकल्पातही देह, देहाचे संबंध, देहाचे पदार्थ वा देहधारी व्यक्तींचे आकर्षण नको. जर थोडाही कोणासाठी विशेष आकर्षण असेल, मग तो गुणामुळे असो, सेवेमुळे असो की चांगल्या संस्कारांमुळे असो, कोणत्याही कारणाने प्रभावित झाले तरी वफादार म्हणता येणार नाही. संकल्पातही झुकाव नाही पाहिजे. संकल्पात झुकाव आला तर खंडित म्हटल्या जाईल. मंदिरातही खंडित मूर्तीची स्थापना होत नाही. बापदादा म्हणतात, आदीमध्ये बेहदची वैराग्यवृत्ती जास्त होती आणि त्यामुळेच स्थापनेमध्ये इतकी वृद्धी होऊ शकली. ब्रह्मा बाबांनी शेवटपर्यंत इतकं वय असल्यावरही शरीराचा हिसाब किताब चुकतू करत असतानाही बेहदची वैराग्य स्थिती सहजतेने दाखवली. स्वतःसाठी साधन वापरले नाहीत. बाबा नेहमी म्हणायचे, हे मुलांसाठी आहे. सेवेसाठीच साधन वापरले. बापदादा म्हणतात, मुलं ब्राह्मण कुळाचे चमकणारे कुलदीपक आहेत. ओम शांती.